नमस्कार, मी सौ आशा प्रभाकरराव उपासने. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अशी मी आशा मी. दोन हजार बारापासून आम्ही इंद्रधनू हा मंगळागौरीच्या खेळांचा ग्रुप तयार केला. प्रचंड प्रतिसाद मिळाला अमरावतीकरांकडून. अमरावतीत आमचा पहिलाच ग्रुप होता. इतकंच नाही तर नागपूर, धामणगाव, नांदुरा, परतवाडा या ठिकाणीसुद्धा आमचे बरेच कार्यक्रम झाले. आणि ते कार्यक्रम पाहून लोकांची अशी मागणी होती की तुम्ही बारशाचा पण कार्यक्रम करा, डोहाळजेवणाचा कार्यक्रम करा. मग आम्ही असा विचार केला की डोहाळजेवणाचा कार्यक्रम आपण करूया. पण डोहाळजेवणाचा कार्यक्रम म्हटला की डोहाळ्यांची गाणी कसं आहे ना, कार्यक्रमात अगदी बायका मन लावून म्हणत असतात म्हणणाऱ्या, पण प्रेक्षकांमधील किती जण ते लक्ष देऊन ऐकतात. तेव्हा मग आम्ही असा विचार केला की ऐकण्याबरोबर जर लोकांना पाहायला मिळालं तर ते जास्त आवडेल. त्यामुळे मग आम्ही अशी थीम तयार केली, जिचं डोहाळजेवण आहे तिच्या जन्मापासून ती आई होण्यापर्यंतचा प्रवास. आणि या काळामध्ये मग आम्ही वेगवेगळ्या प्रकारची गाणी, काही पारंपरिक गाणी, काही भुलाबाईची गाणी, काही सिनेमाची गाणी, काही सिरियलमधले टायटल्स टायटल सॉन्ग असे घेतले आणि कार्यक्रम अधिकाधिक रंजिक रंजक कसा करता येईल याकडे आम्ही लक्ष दिलं. एकूण काय तर कार्यक्रम बघताना डोहाळ तुलीला मजा यायला हवी, तिला आनंद मिळायला हवा. पहा, पूर्वी डोहाळजेवणाचे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम करण्याची आपली परंपरा होती आणि त्यामागचा एकमेव उद्देश हा की डोहाळ तुलीला आनंदात ठेवायचं. या दिवसात शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या जर सुदृढ राहायचं असेल तर तिने आनंदात राहणे आवश्यक आहे, याचं महत्त्व आणि ज्ञान पूर्वी होतं. आणि त्याच परंपरेला विज्ञानाची जोड देऊन डोहाळजेवणाचे वेगवेगळ्या कार्यक्रम वेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आता अधिक जोमाने आणि उत्साहाने होऊ लागले आहेत. आधुनिक काळातील गर्भसंस्काराचा पाया आपल्या पूर्वजांनीच घालून दिला होता. चला तर मग सांजेच्या निमित्ताने इंद्रधनु ग्रुप सादर करीत आहे एक बहारदार कार्यक्रम. धन्यवाद.